श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मकर संक्रांत हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. हा सण फक्त जानेवारी महिन्याच्या चौदाव्या किंवा पंधराव्या दिवशी येतो. म्हणजेच इंग्रजी दिनदर्शिकेनुसार मकर संक्रांत ही चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरी केली जाते. तर दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाईल. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून बाहेर पडून पहाटे दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल आणि हा प्रसंग शुभ मुहूर्त म्हणून मानला जाईल. किंवा मकर संक्रांतीचा पुण्यकाळ जो असणार आहे तर तो सात वाजून पंधरा मिनिटांपासनं ते सहा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि महापुण्यकाळ जो आहे तर सात वाजून पंधरा मिनिटांपासून ते नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. वेदांमध्ये मकर संक्रांतीला महापर्व म्हणूनच ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व त्रास दूर होतात असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी गंगा स्नान, दान, तपस्या, नामजप याचे विशेष महत्त्व आहे. पवित्र नदीत स्नान करणे, भगवान सूर्याला नैवेद्य अर्पण करणे, दान किंवा दक्षिणा देणे, श्राद्धविधी करणे आणि व्रत पाळणे यासारखे सर्व प्रकारचे शुभ कार्य मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर केले जातात. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान केल्याने कुंडलीतील सर्व ग्रहदोष दूर होतात आणि त्यासोबतच सूर्यदेवाची कृपासुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. मकर ही एक रास असून सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्याच्या प्रक्रियेला संक्रांती असे म्हटले जाते. तर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणूनच याला मकर संक्रांती असे म्हटले जाते. या दिवशी आधी रात्र मोठी असते आणि दिवस लहान असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र आणि दिवस समान असतात आणि नंतर रात्र लहान व दिवस मोठा होत जातो. तसेच संक्रांतीनंतर ऋतू बदल होण्यास सुरुवात होते. हवेतील गारवा कमी होऊन उष्णता वाढायला सुरुवात होत असते. मकर संक्रांती दीर्घ सूर्यप्रकाशाने भरलेल्या दिवसाचे आगमन दर्शवते आणि जे पिकांसाठी देखील आवश्यक आहे. आणि मकर संक्रांतीचा जो काळ असतो तर तो शेतीसाठी खूप सुद्धा पोषक असतो, कारण यावेळेस देशभरात विविध स्नानांची परंपरा साजऱ्या केल्या जातात. हिवाळी संपल्याचे आणि कापणीच्या हंगामाची सुरुवात झाल्याचे या दिवसापासून आपल्याला दर्शवले जाते. संक्रांतीच्या आधीच्या दिवसाला भोगी असे म्हणतात. थंडीत बाजारात जास्त भाज्या उपलब्ध असल्याने सर्व भाज्या खाऊ शकतो. भोगीच्या दिवशी सर्व भाज्या एकत्र करून भाजी केली जाते. तसेच बाजरी उष्ण ठेवल्यास आवश्यक असल्याने या दिवशी तीळ लावून बाजरीची भाकर खाण्याची पद्धत असते. तर अशा पद्धतीने थोडीशी मकर संक्रांतीची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे.
तर जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की मकर संक्रांती दिवशी दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. जर आपण काही वस्तू दान केल्या नाही तर त्या मकर संक्रांतीचे जे काही आपण उपाय करत असतो, सेवा करत असतो, तर त्याचं जे पुण्य असतं तर ते आपल्याला मिळत नाही. तर त्यामुळे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी किती वस्तू दान करायच्या असतात आणि ह्या का दान करायच्या असतात याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. तर असं म्हणतात की मकर संक्रांतीच्या दिवशी मोजून चौदा वस्तू दान कराव्या. आता ह्या चौदाच वस्तू का दान करतात तर यामागे एक कथा आहे. अगदी थोडक्यात मी तुम्हाला ती कथा सांगते. तर एकदा नारद मुनी भगवान विष्णूंकडे गेले आणि ते म्हणाले की मी प्रत्येक ज्या देवाकडे जातो तर त्यांचे द्वारपाल जे असतात तर ते मला दरवाजावरती अडवतात आणि मला प्रत्येकाला विचारून आतमध्ये जावं लागतं, तर त्यामुळे तुम्ही यावरती मला काहीतरी उपाय सांगा. आणि त्यानंतर भगवान विष्णू आतमध्ये गेले. भगवान नारदांना वाटलं की त्यांनी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, पण नंतर भगवान विष्णू आतून बाहेर आले आणि त्यांनी सांगितलं की बघ नारद मुनी, बघा, ज्या वेळेस सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करेल त्यावेळेस तुम्ही कृष्णनाम, श्रीनाम किंवा मग शिवनामाचा जप करा. ज्या कोणत्या देवाचा तुम्ही या वेळेस जप कराल आणि तो जप तुम्ही चौदा वेळेस करावा, तर त्यावेळेस तुम्हाला कधीच कोणाला विचारून आतमध्ये प्रवेश करावा लागणार नाही. आणि त्यावेळेस त्यांनी मकर संक्रांतीच्या वेळेस चौदा वेळेस कृष्ण नामाचा जप केला किंवा ज्या कोणत्या नामाचा त्यांनी जप केला असेल त्यानंतर त्यांना कधीच ते आतमध्ये म्हणजेच ज्या कोणत्या देवाकडे ते जात असेल तर त्यांना कधीच द्वारपालाला विचारून आतमध्ये प्रवेश करावा लागला नाही. तर यालाच मकर संक्रांतीचं दान म्हणून ओळखलं जातं. तर आता आपण काय दान करू शकतो तर हे सुद्धा भगवान विष्णूंनी सांगितलेलं आहे की भगवान विष्णू म्हणतात आता तुम्ही तर शिवनामाचा किंवा कोणत्याही देवाच्या नामाचा जप करून ते दान तुम्ही करू शकतात, पण पृथ्वी तलावरती राहणारे जे लोक आहेत तर त्या पृथ्वी तलावरती राहणाऱ्या लोकांनी काय दान करावं, तर त्यांनी सांगितलं की अन्नदाना अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. तर त्यामुळे आपण आपल्या घरातील ज्या चौदा वस्तू असतात अन्नधान्याच्या तर त्या चौदा वस्तू तुम्ही दान करू शकतात. आता मी तुम्हाला सांगते तुम्ही कोणकोणत्या वस्तू दान करायच्या आहेत. बरोबर मी चौदा वस्तू तुम्हाला सांगणार आहेत आणि त्या चौदा वस्तू तुम्ही बरोबर दान करा, नक्की तुम्हाला या संक्रांतीचं पुण्य जे आहे तर ते मिळेल. पहिलं म्हणजे बघा, तुम्ही बाजरी, गहू, तांदूळ, त्यानंतर भाजीपाला, त्यानंतर थोडीशी दक्षिणा, फळं, त्याचबरोबर आपल्या घरातील असणारे एखादं उबदार कपडा म्हणजेच ब्लँकेट वगैरे, त्यानंतर एखादं ताट वगैरे, छोटीशी प्लेट वगैरे तुम्ही दान करू शकता. त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातल्या जे काही डाळी असतात बघा, उडदाची डाळ, मुगाची डाळ, तुळीची डाळ, त्यानंतर तांदूळ, साखर, त्यानंतर चहा पावडर, त्यानंतर रोजच्या वापरामध्ये लागणारे सर्व पदार्थ, गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, अशा ह्या सर्व वस्तू एकत्र करून चौदा वस्तू तुम्हाला दान करायच्या असतात. आता मी भरपूर वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ज्या वस्तू आपल्या घरामध्ये आहेत तर त्या सर्व वस्तू तुम्ही दान करू शकता. त्यामध्ये बघा तीळ, जे पांढरे तीळ असतात ते तुम्ही दान करू शकता. त्यानंतर तुम्ही हरभराची जी डाळ असते त्या वस्तू तुम्ही दान करू शकतात. तर ह्या सर्व एकत्र वस्तू करायच्या. एकत्र म्हणजे थोड्याशा थोड्याशा एका पिशवीमध्ये तुम्ही ह्या काढून घेऊ शकतात आणि प्रत्येक वस्तू ज्या आहेत तर त्या अशा एकत्र करून चौदा वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला दान करायच्या असतात. अन्न दान करणं हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. तर त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी तुम्ही ह्या ज्या चौदा वस्तू आहेत तर त्या आवर्जून दान करा. आता या कुठे दान करायच्या नाही, आपल्या जर आजूबाजूला वृद्धाश्रम असेल तर तिथे तुम्ही दान करू शकता किंवा मग आजूबाजूला मंदिर असेल तर कोणत्याही मंदिरामध्ये तुम्ही जाऊन ह्या वस्तू दान करू शकतात. त्यानंतर जर तुम्हाला रोडने जाताना कोणी एखादा गरीब व्यक्ती दिसला तर त्यालासुद्धा तुम्ही दान करू शकता. आता हे पण लक्षात ठेवा, दान करत असताना ज्या व्यक्तीला गरज आहे त्याच व्यक्तीला या वस्तू दान केल्या जातात आणि जर ज्या व्यक्तीला गरजच नाही तर आपण त्या व्यक्तीला ह्या वस्तू दिल्या तर त्याचा काहीच फायदा होत नाही. त्यामुळे कधीही लक्षात ठेवा, दान करत असताना नेहमी मकर संक्रांतीच्या वेळेस एखाद्या व्यक्ती खूप गरजेमध्ये आहे त्याच व्यक्तीला ह्या ज्या वस्तू असतात तर त्या दान करायच्या असतात. आता तुमच्या घरातल्या ज्या कोणत्या वस्तू खायच्या वस्तू आहेत तर त्या सर्व वस्तू तुम्ही चौदा गोळा करायच्या आहेत. आपल्या घरामध्ये भरपूर असतात ना, भाजीपाला असतो, फळं असतात, डाळी असतात, घरातले लागणारे धान्य असतं, पीठ असतं, सगळ्या प्रकारचे पीठ, सगळ्या प्रकारच्या डाळी, सगळ्या प्रकारचे भाजीपाला, असे सर्व एक एक वस्तू तुम्हाला पकडायची आहे आणि या चौदा वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या चौदा वस्तू तुम्हाला दान करायच्या आहेत. चौदा या अंकाला विशेष महत्त्व दिलं जातं, तर त्यामुळे तुम्हाला चौदाच अंक हा धरून ह्या वस्तू ज्या आहेत त्या दान करायच्या आहेत. तर नक्की तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी या चौदा वस्तू दान करा, नक्की तुम्हाला मकर संक्रांतीचं पुण्य मिळेल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.